Bhatkuli तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर माटरगाव मार्गावरील पूर्णा नदी पात्रावर 1995 साली बांधकाम करण्यात आलेल्या पुलाची उंची आणि रुंदी कमी असल्याने हा पूल अत्यंत धोकादायक असल्यामुळे ये जा करणाऱ्या वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने या मार्गावरील पुलाचे बांधकाम करण्यात यावे या मागणीचे निवेदन शुक्लेश्वर देवस्थानाचे अध्यक्ष डॉक्टर रामकिसन कलंत्री यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आले. आमदार, खासदार आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. सदर तक्रार धूळ खातच असल्याने लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांकडून कोणत्याच प्रकारचा ठोस निर्णय घेतल्याने या मार्गावरील पुलाच्या मध्यभागामध्ये जीवघेणे खड्डे निर्माण झाल्याने दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या पावसाळा सुरू झाला असून पूर्णा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे नागरिकांना जीव धोक्यात टाकून या मार्गाने ये जा करावी लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देऊन या मार्गावरील पुलाचे नूतनीकरण करण्यात यावे अशी मागणी नागरिक करीत आहेत.
ते म्हणजे जीवाला धोका आहे. हे काम लवकरात लवकर होण्यात यावे. मला रोज अपडाऊन करावं लागते या रोड नोकरीला येण्या जाण्यासाठी. जीवाला धोका आहे, तर याची दखल घ्यायला पाहिजे. 30-35 वर्ष जुना असायला पाहिजे. आता लई धोका आहे इथे. लवकरात लवकर याचं काम व्हायला पाहिजे. याची मागणी आम्ही केलेली आहे, पण त्याच्या इकडे कोण सर्व दुर्लक्षच करून राहिले.
हे लोक आहेत, त्यांना खूप त्रास होत आहे. हा पूल आमचा वाठोडा शुक्र येथे खूप पूल फसलेला आहे आणि त्यामुळे खूप सर्वजणांना खूप त्रास होत आहे. आमचा मंदिराकडे जाण्याचा मार्ग बंद होईल यांची आम्हाला काळजी वाटत आहे. आमचे शेतीवाल्यांना यापासून खूप त्रास होत आहे. जाणारे ना बंडी जाणारे लोक आहे, शेतात जाणारे जे माणसं आहेत त्यांनाही खूप त्रास होत आहे. त्याच्यामुळे खूप रहदारी अशी पूल आला की थांबून, पाणी आले की नदीला थांबतात. खूप व्यस्त व्यस्त. त्यांनी आमच्या ह्या वाठोडा शुक्ल्याचे नवीन पूल बनवण्याचा हा आम्हाला निश्चय, आमची ही मागणी आहे तुमच्याकडे.